सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Kasgaon तालुका भडगाव या ठिकाणी पत्रकार दिनानिमित्त व पत्रकारांचे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्तानं महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ भडगाव तालुका यांच्याकडून भडगाव येथे विनामूल्य रक्तगट तपासणी व इतर सर्व तपासण्या करण्यात आल्या. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार किशोर पाटील हे होते. यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व पत्रकार बांधवांनी विनामूल्य रक्ताच्या तपासण्या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भडगाव तालुका तहसीलदार मुकेश शिवळे, PHI Shekhar Domale, Yojana Patil, Samadhan Patil, Vijay Patil, Pradeep Patil यांसह इतर मान्यवर देखील उपस्थित होते. भडगाव ग्रामीण रुग्णालय महालॅब यांचे अनमोल यावेळी सहकार्य लाभलं. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बांधव देखील यावेळी आवर्जून उपस्थित असल्याचं देखील पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव.